नमस्कार, कथेचे वटवृक्ष ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. जर कथा आवडली तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईबर करायचे. आपण आज एक छोटीशी लघुकथा ऐकणार आहोत जी दोन मैत्रिणींची आहे. म्हण आहे, आपले नाक कापून दुसऱ्याला अपशकून. अनुराधा आणि सुरेखा दोघीही एकमेकींच्या शेजारी होत्या. त्यांचे गाव तसे फार छोटे, शंभर दोनशे लोकांची ती वस्ती होती. गाव डोंगरांनी वेढलेलं. एक मोठी नदी गावाजवळून वाहत होती. पण गावात कशाचीही कमी नव्हती. सर्व सोयी उपलब्ध होत्या. असो तर त्या शेजारी म्हणजे त्यांच्यात थोडे अंतर होते. अनुराधा तिच्या घरी जणू लक्ष्मण लक्ष्मीच पाणी भरत होती. स्वतःच्या मालकीच्या बागायती होत्या. मोठं घर होतं. निंबाची झाडेही होती. राशीची लयलूट तिच्या घरी. घर देखील माणसांनी भरलेलं होतं. थोडक्यात घरात प्रचंड आनंद, संपत्ती आणि सुख सगळं काही होते. तर दुसरीकडे सुरेखाच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य. घरात खाण्याचे वांदे होते. गळ्यात काळ्या मण्यांची माळेसर मा काळ्या काळ्या मण्यांच्या माळेशिवाय काही नव्हतं तिच्या गळ्यात. त्यामुळे तिला अनुराधाचा प्रचंड हेवा होता. पण तिच्या हेव्याला अजून एक कारण म्हणजे त्या दोघीही बालमैत्रिणी होत्या. दोघींच्याही घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. पण लग्न झाल्यावर मैत्रीण सुखी झाली, पण आपण आगीतून फुफट्यात पडलो याचा तिला प्रचंड राग, तितकाच अनुराधाचा हेवा होता. आज सुरेखाच्या घरी तिची मुलगी आली होती. गरीब परिस्थिती, त्याच्यामुळे तिचे ल लहान वयातच लग्न झालं होतं. पण तिला घर चांगलं मिळालं होतं. नवऱ्याला चांगला बिझनेस पण होता. पण गेल्याच वर्षात त्याचा बिझनेस काही कारणांनी बुडाला होता. तिला एक वर्षाची गोंडस अशी मुलगी होती. पण सुरेखाला ह्या मुलीच्या पायगुणाने आपल्या मुलीचे वाईट झाले अशी ती कुविचारी करायची.
तर सुरेखाच्या मुलीचे म्हणजे मायाच्या येण्यामागचे कारण होते म्हणजे ती आणि अनुराधाची मुलगी मिनल नाव तिचं होतं. मिनल आणि माया ह्या बालमैत्रिणी होत्या आणि दोन दोन दिवसानंतर मितालीचे लग्न होते. त्यामुळे ती तिच्या लग्नासाठी आली होती. साहजिकच सुरेखा तिला येण्यासाठी नाही म्हणत होती, कारण त्या दोघींही जवळजवळ एकाच वयाच्या होत्या. पण मितालीचे आत्ता लग्न होणार होते आणि तिला स्थळ देखील चांगले मिळाले होते. नवरा प्रचंड श्रीमंत होता. त्यामुळे आता तिच्या रागाचा आणि हेव्याचा प्रचंड परिसीमा गाठली होती. हे लग्न मोडून त्यांच्या घराचे वाटोळे करायचे असे सुरेखाला प्रचंड वाटत होते आणि ही गोष्ट त्याच्यातली त्याच्यात गावातील गावच्यांनाही सर सरूलाही माहिती होती. माझ्याकडे ये माझ्याकडे या गोष्टीची गोष्टीचा तोडगा आहे, सरू रेखाला म्हणाली. काय आहे? सुरेखा तिच्याकडे पाहत म्हणाली. आपल्या गावच्या शंकराच्या मंदिराच्या मागील टेकडीवर एक तांत्रिक आहे. त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीचा तोडगाही आहे, सरू म्हणाली. तेव्हा ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे जाते, असं सुरेखा तिला म्हणाली. थोड्या वेळाने वाट तुडवत ती त्या तांत्रिकाजवळ आली. तो अतिशय विचित्र दिसत होता. सुरेखाने आपली सर्व समस्या सांगितली. ह्यावर एक जालीम उपाय त्या ज्यामुळे त्यांच्या घरचे वाटोळे आणि तुझ्या आणि तुझ्या मुलीच्या घरचे सगळे चांगले होईल, असं तांत्रिकाने सुरेखाला सांगितलं. पण तुला यासाठी एक गोष्ट करावी लागेल. सुरेखा त्या बाबांना म्हणाली, सांगा बाबा, मी काहीही करायला तयार आहे. बाबांनी तिला सांगितलं, बलिदान. सुरेखा घाबरली आणि म्हणाली, काय? तेव्हा बाबा पुन्हा म्हणाले, हो, तुला एक छोट्या मुलीचे बलिदान द्यावे लागेल. सुरेखा म्हणाली, पण बाबा, मी छोटी मुलगी कोठून आणू? बाबा तिला म्हणाले, तू तुझी जी गोष्ट सांगितली आहे त्यावरून तुझ्या मुली तुझ्या पोरीची मुलगी पनवती आहे, त्यामुळेच तर तू त्या पोरीचे बलिदान दे. सुरुवातीला ती तयार नव्हती, पण त्याने दाखवलेले आमिष त्याच्यासाठी तिने होकार दिला. पुढल्या दिवशी ती त्या मुलीला घेऊन त्या तांत्रिकाकडे घेऊन गेली. तो त्या मुलीभोवती गोल रिंगण करून काही मंत्र म्हणून तिच्यावर वार करणार तेवढ्यात त्याच्या डोक्यावर एक भली अशी वीट पडली. ती वीट मायाने फेकली होती. त्याचबरोबर मागून पोलिसांनीही त्याचा ताबा घेतला. त्याला आणि सुरेखाला ताब्यात घेतले. काल अनुराधा देवाला आली होती तेव्हा तिने सुरेखाला ह्या तांत्रिकाशी बोलताना पाहिलं होतं. तेव्हा तिला सर्व प्रकार तिथेच कळला. तिने येऊन ती बातमी मायालाही सांगितली. तेव्हा तिने पोलिसांकडे धावच घेतली. पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडून सांगितले होते, त्यामुळे ते गप्प बसले होते. पोलिसांनी त्या दोघांना नेले, पण पुढल्या दिवशी मायाने आपल्या आईला सोडवले. पण दुसऱ्यांचे वाईट करण्यासाठी आपल्याच माणसांना माणसांच्या नजरेतून पडावं लागतं. त्याचप्रमाणे सुरेखाही तिच्या मुलीच्या नजरेतून पडली होती. ही लघुकथा जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.